याच्या अगोदर कोण दिसत नव्हतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बाजूला घर असलेला संतोष जोशी, त्याचा जावई योगेश वैद्य, का योगेश वैद्य हा मुंबईची किंवा कुठलीही लोकं सांगून आणि मला जीवे मारण्याची हे कट रचत आहे. पोलिसांना प्रेशर करतायत आणि माझे जे हितचिंतक आहेत त्यांना ते मेसेज पाठवत आहेत का इथून त्याला जायला सांगा, नाही तर.
नमस्कार. वसई विरारमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक मुद्दे उफाळून येत आहेत. काही ठिकाणी वार होत आहेत तर काही ठिकाणी गुन्हेगारी प्रकरण देखील वाढत आहेत. परंतु वसई विरारमध्ये जमिनीची प्रकरणं ही काही नवीन नाही आहेत. आता आपण ज्या जमिनीवर उभं आहोत, गेल्या काही दिवसांपासून या जमिनीचा मुद्दा देखील मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. विरार पूर्व चंदनसार या परिसरामध्ये असलेला सर्वे नंबर 110 हिस्सा नंबर 3 या जमिनीमध्ये काही असे गोंधळ सुरू आहेत ज्यामुळे ज्या व्यक्तीने विकत घेतली एक सामान्य माणसाने त्याला देखील त्रास दिला जातोय. इतकंच नाही तर या जमिनीसाठी त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात येते. परंतु ही धमकी कोणाकडून देण्यात येते? ही कोणती संघटना आहे का, कोणता पक्ष आहे का? तर नाही. हा एक असा व्यक्ती आहे ज्याला अचानकच या जमिनीमध्ये जो आहे तो इंटरेस्ट आलेला आहे. आनंद यशवंत जाधव यांनी ही जमीन विकत घेतली, त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत, अधिकृत पुरावे आहेत. ज्यांच्याकडून त्यांनी जमीन विकत घेतली त्यांना कोणताही त्रास देण्यात येत नाहीये, त्यांच्याकडून आनंद यांना कोणताही त्रास देण्यात येत नाहीये. परंतु आनंद यांच्या आजूबाजूची लोकं, तसंच ज्यांच्याकडून त्यांनी विकत घेतलं जोशी परिवार, त्यांच्या आजूबाजूची लोकं, काही अशी लोकं आहेत ज्यांचं नाव पुढे आलं आहे आणि त्यांनी आनंद यांना जीवे मारण्याच्या धमक्या द्यायला सुरुवात केलेली आहे आणि जमिनीवर जे आहे ते आपला हक्क गाजवण्यासाठी किंवा आपला हक्क मिळवण्यासाठी त्यांच्याकडून ही प्रकरणं सुरू केली गेली आहेत. यामध्ये काही पक्षांना देखील इन्व्हॉल्व्ह करण्यात आलं, काही मोठमोठ्या लोकांना देखील जागेवर आणण्यात आलं, परंतु आनंद जाधव यांच्याकडे सगळे पुरावे असल्या कारणाने या जमिनीवर दुसरं कोणीही इतर आपला हक्क गाजवू शकलं नाही. हा एक प्लॉट आहे, त्यानंतर इतर बाजूला देखील एक प्लॉट आहे ज्याच्यावर आनंद यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी कंटेनर आणून ठेवला आणि आपल्या कामाला नित्यनियमाप्रमाणे सुरुवात केली. त्यांच्याकडे सगळे चेक्स आहेत, DD आहेत, सगळे डॉक्युमेंट आहेत. इतकंच नाही तर प्रशासनाकडे आजपर्यंत त्यांनी कोणती अर्ज आणि मागणी केली आहे याचे देखील पुरावे आहेत. तरी देखील योगेश वैद्य हा व्यक्ती त्यांना अतिशय त्रास देत आहे. योगेश वैद्य हा नेमकं हे का करत आहे असा प्रश्नचिन्ह उपस्थित असतानाच नेमकं त्याला कोण मदत करतंय आणि प्रशासन त्याच्या दबावाखाली काय येतंय असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. कारण आनंद यांनी काही आरोप लावलेले आहेत जेणेकरून त्यांना फक्त धमकी नाही येत आहेत तर प्रशासनाकडून दबावही आणला जातोय. जाणून घेऊया आनंद यांनी आपल्या पत्रकार परिषदेत काय म्हटलंय, कोणावर आरोप लावलेत. आणि जसं आपण पाहू शकता हे जे प्लॉट आहेत हे आनंद यांचे आहेत, त्याचबरोबर त्यांच्याकडे पुरावे असताना देखील योगेश वैद्य असा कोणता व्यक्ती आहे ज्याचं प्रशासन इतकं ऐकत आहे. जाणून घेऊया आनंद यांचं काय म्हणणं आहे. तर ह्या संपूर्ण विषयाबद्दल काय सांगाल, थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विवेक तिवारी. हा विषय असा आहे की हे माझे क्लायंट आहेत आनंद यशवंत जाधव. यांनी इकडे तीन प्लॉट विकत घेतलेले आहेत. विनोद हरिभाऊ जोशी, सुनील हरिभाऊ जोशी आणि अलका विनोद जोशी यांच्याकडनं हा प्लॉट विकत घेतलेला आहे. त्याच्या रजिस्टर्ड एग्रीमेंट करून घेतलेला आहे. त्याच्या सातबारा आणि घरपट्टी त्यांच्या नावावर करून घेतलेला आहे आणि त्याचे जे काही मोबदला होता ते त्यांनी बाय चेक त्यांच्या अकाउंटमध्ये क्लिअर केलेलं आहे. सगळे पैसे त्यांना दिलेले आहेत. आता त्यांचा सगळा व्यवहार झाला, त्यांनी सगळ्या प्रॉपर्टीचं टायटल वगैरे क्लिअर केलं आहे आणि त्यानंतर आता काय झालं, त्याच्यामध्ये दुसराही काय थर्ड पार्टी कोणतरी वेगळा माणूस ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत आहेत आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये ह्यांना हे जे आता काम चालू करायला चालू केलं तर त्याच्यामध्ये अडथळा पैदा करतात. त्यानंतर आम्हाला जेव्हा ही विषय माहिती पडला त्यांनी तेव्हा आम्ही 15/5/2024 रोजी विरार पोलीस स्टेशनमध्ये ह्याची तक्रार दिलेली आहे. तक्रार दिल्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवला, आम्ही तिकडे गेले आणि PI साहेब होते त्यांच्यासोबत आणि ते विनोद जोशी या जोशी लोकांच्या साईडनी काहीतरी लोक माणसं आले होते, ते सगळ्यांसमोर आम्ही आमचे ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवले, सगळे एग्रीमेंट जे काय झाले, जे काय पेमेंटचं आमचं शेड्यूल जे आम्ही दिलेलं आहेत सगळं त्यांना दाखवलं. त्यानंतर PI साहेबांनी पोलिसांना इकडे प्लॉटवर पाठवला आणि प्लॉटवर सगळं पोलिसांनी बघून आम्हाला जे आमचे ताबा होते ते कन्फर्म करून गेलेत. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की ह्यांना माझे जे क्लायंट आहेत Anand Jadhav यांना इकडून तिकडून धमकी येतात, जीवे ठार मारण्याच्या धमकी वगैरे सगळे आहेत. आणि बाकी काय आहे तुम्हाला हे व्यवस्थित सगळं डॉक्युमेंट वगैरे दाखवून सांगतील.
आनंदजी, काय सांगाल, तुम्हाला धमक्या येत आहेत, तुम्हाला कोणावर संशय आहे आणि काय प्रकार आहे?
नमस्कार, माझं नाव आनंद यशवंत जाधव, मी इकडचा रहिवासी आहे चंदनसर कोपरीचा. मी सर्वप्रथम विरार विनोद हरिभाऊ जोशी, सुनील हरिभाऊ जोशी यांना मी भेटून त्यांच्याबरोबर एक जमिनीचा व्यवहार केला. एक 10 गुंठ्याची जमीन होती, त्यांचा आमचा जेवढा लिगली रेडी रेकनरप्रमाणे पेमेंट जाते ते पेमेंट करून मी सातबारा पहिले नावावर करून घेतला 10 गुंठ्याचा. त्याच्यानंतर दुसरा त्यांना माझा व्यवहार पटल्यामुळे त्यांनी माझ्याबरोबर दुसरा लगेच व्यवहार केला 2-3 महिन्यामध्ये. एक 3 गुंठ्याचा आणि 3.5 गुंठ्याचा आणि एक 4 गुंठ्याचा व्यवहार जो एने जागा आहे त्याचाही माझा सातबारा झालेला आहे. पूर्ण माझ्या नावावर दोन्ही प्रॉपर्टी झालेल्या आहेत. मी त्याचा एनए टॅक्सही भरलेला आहे लिगली जो गव्हर्नमेंटचा असतो तो. त्याच्यानंतर मी त्यांची गावठण जागा म्हणजे ही जी जागा आहे ही गावठण हद्दीतली जागा आहे, अलका विनोद जोशी हिच्या नावाने आहे. मग तिच्या दोन्ही घरपट्ट्या, एक ह्या जागेची, या इथे एक जुनं घर होतं ह्या जागेची आणि मागच्या जागेची बाजूला एक सर्वे नंबरच्या बाजूला त्यांचं जुनं घर आहे त्या जागेची दोन्ही घरपट्ट्या आणि त्यांच्याबरोबर ऑफिशियली जो व्यवहार होतो तो करून आणि मी त्यांना पूर्ण पैसे दिल्यानंतर त्यांनी मला बाउंड्री मारायला सांगितली. बाउंड्री मारल्यानंतर त्यांना ते दिसलं का इथे कोणीतरी आता ॲक्टिव्हिटीज करायला लागलं, याच्या अगोदर कोण दिसत नव्हतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बाजूला घर असलेला संतोष जोशी, त्याचा जावई योगेश वैद्य राहणार नालासोपारा, त्यांनी त्यांना अप्रोच झाले गिरगावला जाऊन आणि त्यांना सांगितलं एवढे स्वस्तात तुम्ही कशी काय प्रॉपर्टी विकायला लागले, असं तसं करायला लागले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना भडकवलं. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा अमेरिकेला असतो विशाल विनोद जोशी, तो आला 14-15 एप्रिलला तो आला. त्याच्यानंतर त्याने तो 25 एप्रिलला तो प्लॉटवर आला, जागेवर आला, त्यांनी ते सगळं बघितलं. नंतर तो पण 7-8 वर्षांनी आला असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर त्यांनी बघितलं एवढी डेव्हलपमेंट चालू आहे, त्यांच्या बाजूला प्लॉटही डेव्हलपमेंटला दिलेला आहे, तो बघायला आला, त्याची प्रॉपर्टी बघायला आला. तर त्याला पण ह्या योगेश वैद्यांनी भडकवलं का एवढ्या स्वस्त्यात प्रॉपर्टी दिली, आता तो इथे घर बांधणार आहे, मी ही जागा घर बांधण्यासाठी घेतलेली आहे, कुठेही आपल्याला बांधकाम वगैरे करायचं नाही आहे, अनधिकृत करायचंच नाही आहे. तर कसं आहे की मी जेव्हा ह्या गोष्टी करत असताना योगेश वैद्यांनी इथे अडथळा आणला. इथे काही राजकारणी लोकही आली, जेव्हा मी इथे कंटेनर माझा जेव्हा पोझिशन मी घेतली त्यावेळेस इथे त्या दिवशी कैलास पाटील आणि आगरी सेनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष आहेत ते आणि बाकीची लोकं आली होती. मग त्यांनी मला सांगितलं का हे कसं करता, तुम्ही बोललो की माझ्याकडे ऑफिशियल पेपर आहेत. मग ते पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला PI साहेबांनी सगळे पेपर बघितले. पेपराची पूर्तता झाल्यानंतर त्यांनी सांगितलं का तुमचे पेपर योग्य आहेत. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांना बोलवलं. शेतकरी आली गिरगावला राहतात, ते वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना यायला जमलं नाही ताबडतोब. दुसऱ्या दिवशी आले, त्यांनी कुठलीही आम्ही बसतो पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन बसल्यानंतर साहेबांसमोर त्यांनी मान्य केलं बाबा ही आम्ही रजिस्ट्री दिलेली आहे, ही जागा दिलेली आहे, हे पेमेंट घेतलेलं आहे. हां, त्याच्यामध्ये एक जो विषय होता का बाबा आम्ही त्यांच्या 7 घरपट्ट्या होत्या, 2 घरपट्ट्या मी घेतल्या, 5 घरपट्ट्यांची जागा अजून मी ती वेकेंट ठेवली, त्याच्यावर माझा कब्जाच नाही केलेला. सुरेश जोशी म्हणून कोणतरी आहेत, दादरला राहतात, तर त्यांचा तो प्लॉट आहे, तर तो मी घेतलेलाच नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की मी हे घेत असताना त्यांनी मग माझ्यावर आरोप प्रत्यारोप केले. मग पोलीस स्टेशनला ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. समोर कैलास पाटीलही होते, ते आले. त्यांनी मग पोलीस स्टेशनमधले काही अधिकारी आले जागेवर का बाबा संबंधित बघा काय चालू आहे जागेवर. मग त्यांनी सगळं पूर्ण जागेचा पंचनामा केला, जागा बघितली. त्याच्यानंतर जी 5 घरपट्ट्या होत्या ती जागा बाजूला करून आणि पूर्णपणे आम्हाला ते सॅटिस्फाईड झाले शेतकरी का नाही बरोबर आहे हे. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्ही आमचा ताबा घेतला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या. यानंतर आता 2 दिवसापासून मला असं कळते का योगेश वैद्य हा मुंबईची किंवा कुठलीही लोकं सांगून आणि मला जीवे मारण्याची हे कट रचत आहे आणि की ह्याला आपण मारू काय, ह्याला जीवाशी हे करू, असं हे त्याचं चाललेलं आहे. आणि आणि त्याच्यामुळे काय माझ्या जीवाला धोका होऊ शकतो.
योगेश वैद्य हे सगळं जे करत आहेत, काय आहे त्यांचा हेतू काय आहे?
हां, त्यांचा इंटेन्शन असा आहे का बाजूला जी त्यांची जमीन आहे, 110 गुंठे जमीन आहे, त्याच्यापैकी मी घेतलेली बाकी जमीन त्यांची आहे, ती त्याला पाहिजे, ती त्याला पाहिजे किंवा त्याचे जे साथीदार असतील त्यांना पाहिजे असेल, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी <clears throat> त्याच्यामध्ये इंटरफेअर करत नाही आहे. त्यांना ज्याला द्यायची त्यांना द्यावी, मी त्यांना जबरदस्ती केलेली नाही आहे. पण त्यांनी माझ्याबरोबर व्यवहार करायला लावलेला, त्यांनी रिसल मला ह्या व्यवहारासाठी मी त्यांच्याकडनं वसई विकास बँकेकडनं DD बनवला होता. 3 करोड 2 लाखाचा DD बनवला होता. हा त्याच्यातले हा 1.5 करोडचा DD आहे वसई विकास बँकेमध्ये विरार ईस्ट, तिथे मी हा DD बनवलेले आहेत. 3 करोड 2 लाख, 3 करोड 1.5 करोड 1 लाख, 1.5 करोड 1 लाख, हे रेडी रेकनरप्रमाणे हे DD बनवलेले आहेत. आणि मी व्यवहार करायला जाणार त्यात त्यांनी अडथळा आणला आणि तो त्याला वाटला का आता हे ह्याला देतील, कारण ते माझे शेतकरी ते खूप चांगले आहेत दोघं, ते सांताक्रूजवाले असू, सुनील जोशी असू दे का विनोद जोशी असू दे का अलका जोशी असू दे, मला मुलासारखं मानतात. हे त्याला खटकलं का हा एवढ्या स्वस्तात का देतो, तर मी त्यांचं केअर करतो. त्यांची मुलं अमेरिकेला असतात, त्यांना काही लागलं तर मी देतो काय असेल तर. त्याच्यामुळे ते माझ्यावर थोडंसं चांगलं, मला मुलासारखं मानतात. त्याच्यामुळे आजही मला त्यांची तक्रार नाही किंवा त्यांनी पोलीस स्टेशनला कुठली माझ्याविरुद्ध तक्रार केली नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेले तरी पण त्यांनी तक्रार नाही केली माझ्या विरुद्ध, आजही तुम्ही बघू शकता. पण मुंबईचे किंवा हा योगेश वैद्य बाहेरून मुंबईवरनं कमिशनर साहेबांना किंवा पोलीस स्टेशनला प्रेशराईज करतो आणि सांगतोय की कंटेनर काढा किंवा ह्याला हे करा. त्याच्यामुळे पोलीस थोडेसे प्रेशरमध्ये येत आहेत आणि मला प्रेशर करायचं हे करतात, क्रिएट करतायत. पण माझी प्रशासनाला एवढीच हे आहे का हा व्यवहार त्यांच्या मर्जीने झालेला आहे सगळा आणि पुढचा व्यवहार त्यांना मर्जीने करायचा असेल तरी करावा आणि नसेल करायचं नाही करावं, माझं काय जबरदस्ती नाही आहे. पण माझी जी जागा आहे, जी माझा ताबा आहे इथे आणि जे सर्वे नंबर आणि जी मी बाजूच्या जागेत जो ताबा घेतलेला आहे त्याच्यात मला न्याय मिळावा आणि माझ्या जीवाला धोका आहे त्याच्यासाठी प्रशासनाने पोलिसांनी याची दखल घ्यावी आणि माझ्या जीवाला जो धोका आहे त्यासाठी माझ्यावर पोलिसांना प्रेशर करतायत आणि माझे जे हितचिंतक आहेत त्यांना ते मेसेज पाठवत आहेत का इथून त्याला जायला सांगा, नाहीतर आम्ही त्याला जीवे मारू, त्याला इथून त्याचं पोझिशन हटवायला सांगा, हे करा आणि मी त्यांना जीवन मारण्याची धमकी हे करणार, ते करणार, मारणार, असं त्यांचं हे करणार. आणि माझे आधार कार्ड, पॅन कार्ड सगळीकडे व्हायरल करायला लावले आहेत. माझा ॲड्रेस हे का आयडेंटिफाय करायला लावले आहेत त्या लोकांनी. लोकं येतात माझ्या आजूबाजूला बघायला कोण आहे काय आहे.
जागेवर येऊन आतापर्यंत काही तमाशा वगैरे झालेला?
नाही, जागेवर आतापर्यंत येऊन ना काही तमाशा झाले नाही, पण ते बोलतात आम्ही पोरं पोरं बोलू आणि बसू. हां, आता मी प्रॉपर इथल्या गावालाच आहे आणि माझ्या आजूबाजूला सगळी लोकं आहेत, माझ्या इतर समाजाची लोकं आहेत, ती माझ्या बाजूला आहेत, त्यांना सगळं सत्य परिस्थिती माहीत आहे. हां, असं आहे. त्याच्यामुळे काय की आजूबाजूची गावातली लोकं सगळी माझ्या बाजूला आहेत, त्याच्यामुळे त्यांचं ते मरण होतं आहे का बाबा हे आपण करायचं कसं, त्याच्यामुळे ते मला मारण्याचा कट करतायत. म्हणजे मी संपलो म्हणजे बाकीच्या गोष्टी त्यांना इझिली करता येतील.